नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये दंगलीचा हाहाकार, भारतीय संविधानाची जी झालेली विटंबना आहे त्या विटंबनेबाबत फार मोठी अशी दंगल झाली, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करू की आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा प्रोग्राम झालेला आहे, मुख्यमंत्र्याचा शपथविधी देखील झालेला आहे, देवेंद्र फडणवीस यांचा शपथ ग्रहण कार्यक्रम झालेला आहे आणि दंगलीला सुरुवात झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्रात ज्या ज्या वेळेस भारतीय जनता पक्ष सत्तेवर येतो त्या त्यावेळेस दंगली घडल्या जातात, दंगली घडवल्या जातात. म्हणजे महाराष्ट्रातच नाही तर देशात पूर देशात अनेक ठिकाणी मोठमोठ्या अशा दंगली घडतात जिथं भारतीय जनता पक्ष सत्तेवरती येतो तिथं. आपण पाहिलं की देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदा ते एकोणीस या कार्यकाळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिले. त्या काळात भीमा कोरेगावची दंगल झाली, कोल्हापूरची दंगल, अशा अनेक दंगली ह्या देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळामध्ये झाल्या. तर ही परभणीची दंगल देखील नियोजित होती की काय असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. म्हणजे प्रत्येक म्हणजे कुठं महापुरुषाची विटंबना झाली तर जसं आता हडपसरला शिवाजी महाराजांची विटंबना झाली होती तिथं देखील तो मनोरुग्णच होता. परभणीमध्ये जे भारतीय संविधानाचं जे बनवलेलं होतं ते जाळलं, तिथं दंगल पेटली, त्याला कारणीभूत देखील मनोरुग्णच ठरला. म्हणजे असा प्रत्येक ठिकाणी मनोरुग्णच कारणीभूत कसा ठरतो? तर या मनोरुग्णाला कोण उत्सव, कोण दंगल म्हणजे अशा गोष्टी घडवण्यासाठी कारणीभूत ठरतंय की महापुरुषांची जाऊन विटंबना कर. मनोरुग्ण असेल तर कोणाच्या गाडीवर, घोडीवर किंवा बंगल्यावरती का दगड मारत नाही? तो फक्त महापुरुषांच्या ठिकाणीच जाऊन दगड का मारतो? तर हे हा देखील संशोधनाचा विषय. म्हणजे एकंदरीत याचं कारण असं आहे की याला कुणीतरी करायला लावतंय, परंतु त्या मास्टर माइंड पर्यंत पोहोचलं जात नाही. सगळ्यात महत्वाचं आहे की तो मास्टर माइंड शोधणं गरजेचं आहे की कोणी करायला लावलंय आणि कोण याच्या मागचं कारणीभूत आहे, तर हे देखील शोधणं गरजेचं आहे. आपण पाहिलं की परभणीची दंगल म्हणजे अतिशय आगडोंब उसळलेला आहे, तिथं पोलीस गाडी आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं की इथं पोलीस व्हॅनवरती दगडफेक झाली, दुकानांवरती दगडफेक झाली, जाळपोळ झाला, घरं पेटवली गेली, पोलिसांना मारहाण झाली. म्हणजे हा उद्रेक, दलित जनतेचा उद्रेक, भारतीय संविधान तसंच महापुरुषांची निगा राखणं हे सर्व समाजाचं समावेशक काम आहे. म्हणजे तो कुठल्या जाती धर्माचा माणूस असेल तर त्याचं प्रत्येकाचं काम आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना हो किंवा महात्मा फुलेंची हो किंवा अण्णाभाऊ साठेंची हो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना हो, म्हणजे कुठल्याही जाती धर्माच्या महापुरुषाची जर विटंबना झाली तर त्याची निगा राखणं किंवा त्याचा निषेध करणं हा सगळ्या समाजा सगळ्या समाजाचं कर्तव्य आहे. परंतु फक्त निषेध केला पाहिजे, त्याचा उग्र स्वरूपाचा असा आंदोलन होता कामा नये. म्हणजे हे उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यास देखील काही लोक भाग पाडतात की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज आपण पाहिलं परभणी तीन चार दिवस झालं जवळपास बंद आहे परभणी. परभणी शहराचा सगळा कार्यभार सगळा बदलून गेलेला आहे. सगळं दंगलीचं स्वरूप आलेलं आहे परभणीला. जिकडे जाईन तिकडे दंगल पेटलेली आहे. असं त्याचं लोण महाराष्ट्रभर पेटू नये एवढंच. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना परभणीकरांना विनंती आहे की आपण शांतता राखावी, शांततेच्या मार्गाने आंदोलन करावं, उग्र स्वरूपाचं आंदोलन करू नये, जेणेकरून त्या आंदोलनाचा भडका महाराष्ट्रभर पसरेल, देशभर पसरेल असं कृत्य करू नये. अशा हिंसक वळण अजून हिंसक होईल असं कृत्य करू नये. तर आपल्या सर्वांना सांगणं हेच आहे की आपण शांततेच्या मार्गाने आंदोलन करावी. आंदोलन करत असताना देशाची मालमत्ता, या मालमत्तेचं नुकसान कदापि होऊ नये. त्याचबरोबर जे तरुण पिढी आहे, तरुण पिढीवरती जर गुन्हे दाखल झाले तर त्यांना नोकरी लागणं कठीण होतंय. हा देखील आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. एकंदरीत आपण पाहिलं की राजकीय स्वार्थासाठी या दंगली पेटवल्या जातात. म्हणजे अनेक दंगली ह्या अशाच स्वरूपाच्या झालेल्या आहेत की याहून ही आत आत्ताची परभणीची दंगल देखील अशीच आहे की ह्या मनोरुग्णाला कोणीतरी सांगून पाठवलेलं असणार आहे की तिथं जाऊन अशी तोडफोड करा आणि त्याच्यावरनं ही दंगल सगळी पेटलेली. परंतु हे पोलिसांनी देखील खोलात जाऊन चौकशी करणं गरजेचं आहे. ह्या दंगलीचा मास्टर माइंड कोण आहे हे देखील शोधणं गरजेचंच आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.